जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांनी पीएम कुसुम सोलर योजनेअंतर्गत हे फॉर्म भरले होते आणि फॉर्म भरून जवळपास एक वर्ष होत आलंय आणि पेमेंट करून सहा महिने झालेत. पाच पाच सहा सहा महिने करून पेमेंट करून सुद्धा शेतकरी बांधवांना आणखीन सोलर पंप त्यांच्या शेतामध्ये इन्स्टॉल झालेले नाहीत. परंतु आता त्याची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण खूप सारे शेतकरी बांधव विचारत होते की पाच पाच सहा सहा महिने होऊन सुद्धा सोलर पंप का इन्स्टॉल होत नाहीत. आता सोलर पंप हे इन्स्टॉल होण्यास सुरुवात झाली आहे, कारण याच्यामध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या मेडासोबत जे बिलिंगचा इश्यू होता तो बिलिंगचा इश्यू आता त्याच्यामध्ये सॉल्व्ह झालेला आहे. मेडा कार्यालय याच्या बिलिंगचा इश्यू सॉल्व्ह करून आता क- ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या आता सुरळीत नियमाप्रमाणे जे सोलर पंप आहेत ते शेतकऱ्यापर्यंत पोहोच करतील आणि पोहोच केल्यानंतर लवकरात लवकर याच्यामध्ये शेतकरी बांधवांना आपला शेतामध्ये इन्स्टॉल पंप होण्यास सुरुवात होणार आहे. आता शेतकऱ्यांना काहीची करायची गरज नाही. सर्व जेवढ्या कंपन्या असतील तेवढ्या कंपन्यांचे जवळपास आता बिलिंगचे इश्यू हे दूर करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे तुमची शक्ती कंपनी असेल, सी आर आय कंपनी असेल, आणखीन जी के कंपनी असेल किंवा अन्य कुठल्याही प्रकारची कंपनी असेल, त्याचे सोलर पंप लवकरात लवकर तुमच्या शेतामध्ये हे इन्स्टॉल होणार सुरुवात होणार आहे आता इथून पुढं. आता अहिल्या अहिल्यानगरमध्ये अ, Shakti company, C R I company, G K company आणि त्याच्यामध्ये आता इन्स्टॉलेशन सुरू झालेले आहेत. आता तुमच्या कोणता जिल्हा आहे ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये इन्स्टॉलेशन चालू झालेले आहे की नाही ते सुद्धा नक्की कळवा. आणि सोलर संबंधी तुम्हाला कुठलीही समस्या जर असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याच्यामध्ये आपण त्याचा अ, उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि सोलर सोलरला फॉल्ट येत असतात, जसे की ड्राय रन करंट असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल किंवा ओव्हर करंट डिटेक्टर असेल, असे सोलरला फॉल्ट येत असतात. जर तुमच्या सोलरला असा फॉल्ट येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं सुद्धा आपण सोल्युशन देण्याचा नक्की प्रयत्न करू. याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते आपल्या चॅनलवरती जाऊन त्याच्यामध्ये व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि चॅनल तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.